आमदार महाराष्ट्र भरातून आलेले सर्व आदेश संघटनाचे पदाधिकारी अधिसंख्य पदाच्या बाबतीमध्ये दोन हजार बावीसला मी सर याचिका दाखल केली की जी सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये अंतिम सुनावणीला आहे येत्या जानेवारीच्या तेरा तारखेला आता ती सुनावणी होणार आहे सर आणि त्यामध्ये कोर्टाने स्पेसिफिक सूचना काढली होती नोटीस बजावली होती आणि सेक्रेटरीला तिथे खुद्द सुप्रीम कोर्टामध्ये हजर राहायला आता नोटीस बजावलेली आहे तर ते अधिसंख्येच्या ते आपण न्यायिकाण्यामध्ये त्या गोष्टी आपण करू सर दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती की आपण सर्व सामूहिकपणे धनकारांचे मॅटर लढलो सर आपण तिथे मी याचिका करता होतो आपण सर मी ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये धनगरांच्या बाबतीमध्ये केवेट दाखल केलेला आहे तर ही केस आपण तिथे केवेट यांना दाखल केल्यामुळे त्यांना तिथे सुप्रीम कोर्टात पैसा चान्स नाही मिळाला म्हणून आपल्याला असं वाटतं की ती पैसा क्लोज झाला परंतु तसं नाही सर धनकर खूप ताकदीने आणि खूप जोमाने पुन्हा एकत्र येऊन ती लढाई लढण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे त्यासाठी त्यांनी आता रजिस्ट्रारकडे सुद्धा रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्यासाठी घुसारा साहेब त्यांनी आता परवानगी मागितलेली आणि ती परवानगी त्यांना मिळाली नाही त्यासाठी आपल्याला त्यांना आता एक सिरियस महसिल सुप्रीम कोर्टामध्ये देऊन आपल्याला तिथेच त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये रोखावं लागेल अन्यत ते हायकोर्टामध्ये पुन्हा ती केस चालवण्यासाठीची परवानगी मागतात आणि खिल्लारेच्या मॅटरमध्ये जे सात व्हॅलिडिटी आनगडच्या नावाने मिळाल्या होत्या त्याच्यावरती आपल्याला हायकोर्टाने निकाल दिला होता तर आता त्यांनी काय आहे की त्या साथीच्या साथी व्हॅलिडिटी आहे त्या जमा करून दिलेल्या आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओराम धनगड धनगड ही जमा नाही आणि धनगड हेच धनगडच्या जागेवरती असलेलं ते नाव आहे अशा पद्धतीचे त्यांच्या दावा राहणार आहे आणि ते आपल्याला हायकोर्टामध्ये आता पुन्हा फार डोकेदुखी राहणार आहे आपल्याला सर या निमित्ताने एक विनंती करावीशी वाटते की टी एस सी जी आहे ते खूप मोठा आपल्याकडे ट्रायबल युलॉलॉजी काउन्सिलच्या माध्यमात आणि तिथे सर्व आपण ओरिजिनल आमदार आणि खासदार तिथे आहात सर तर मला असं वाटतं की आपल्याकडे टी आर टी आयचा पण रिपोर्ट असेल आणि टी एसच्या माध्यमाने पण आता काही त्यांनी ते के सर्वे केला तर ओरव धानगड ही आहे धनगड हे महाराष्ट्रामध्ये नामसे झालेले जसं थोटी आणि चौदरा नामसे झाले होते आपल्या सेड्युल ट्रायबच्या सत्तेचाळीसच्या जमातील तसं धनगड हे सुद्धा नामसेच झालं एक व्यक्ती त्यांचा आढळत नाही म्हणून मला अशी विनंती करावी वाटते की जी संविधानिक तरतूद तरतूद जी आहे घटनात्मक तरतूद अनुषंगाने मध्ये एखाद्या जमातीला समावेश करणे किंवा एखाद्याला वगळणे यासाठी जी तरतूद आहे त्याच्यामध्ये टी एस सी चा महत्वपूर्ण रोल असतो हे आदिवासी विकास विभागाच्या अनुषंगाने टी एस मध्ये तो ठराव करा सर आपण टी एस च्या मीटिंग मध्ये तो ठराव करा की हे धनगड जे आहे यांना अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीमधून वगळण्यात यावे आणि तशा पद्धतीचा ठराव आपण पार्लिमेंटकडे पाठवावा निश्चितपणेच आहे धनगर आणि संबंध नाही रूढी परंपरा नाही रक्त संबंध अजिबात नाही परंतु म्हणून आपण त्याला गंभीर ना। जर नाही घेतलं तर ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ताकदवर आहे आणि सरकारवरती त्यांचा दबाव असतो नेहमी हे आपण काय पाहिलेलं आहे आणि म्हणून सर्व आमदार मंडळींना मला विनंती करायची आहे की आपण पीएससी मध्ये तो ठराव करा आणि ती जमात वगळून टाका